हा पाऊस कंटाळवाणा प्रवास झालाय.
त्याला सांगा.
तुला वेळ मिळतो ते सांग आधी.
असं
समज व्हायचा. मी गावा ठिकाणी आले.
साडीच्या नऊवाऱ्यांची खूप मागणी. मी स्वतः सोलापूरला आले.
जो दिसतो की नाही मलाच माहिती नाही. हां, व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी निघाले गावी, म्हणजे आमच्या गावी कार्यक्रम आहेत, लग्न आहेत, बाकी कामं पण आहेत. तर आत्ता मला सर सोडायला येतात. मी चालले 8:15च्या गाडीने दादरला. आत्ता मी दादरला पोचले. प्रचंड पाऊस आहे आणि गाडी कधी येणार आहे ह्याचा आता पता नाही आहे. तुम्हाला मागे सगळं दिसत असेल पाणी, ते असा पाऊस येतो आहे की काही विचारू नका. रिटर्न जायची सोय नाही आहे आणि गाड्यांचे अनाऊन्समेंट करतात ते ऐकायला येत नाही. थोड्या वेळाने येते, थोड्या वेळाने येते असं. आणि मी ह्याच्यात सगळं बोलले होते पण बिलकुल आवाज येत नाही. पुढे तुम्हाला दिसेल. आत्ता तुम्ही पुढे कंटिन्यू व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येईल की काय आमची परिस्थिती उद्भवली होती पावसामध्ये. ते इतका पाऊस होता की विचारच करू नका.
हा पाऊस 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 असा येतोय की काय विचारायला गत्यंतर नाही. फुल जोरात पाऊस.
टायमिंग होता 11 आणि वाजले 1 झाले. वेळ झाली तर काहीच आता पता नाही. प्रचंड झोप येत आहे आणि असं चालू.
अशी आज आमची हालत झाली की विचारायचं नाहीये. ह्या तर खूप चिडलेत. मी कॅमेरा आत्ता हातात घेतले, गाडी आत्ता आली. असं पावसाने धो धो धुलंय. चला S5 ह्याच्यामध्ये आहे आणि सगळे चालले. येतोय येतोय. खूप चिडचिड झाली आहे सगळ्यांची. कॅन्सल होते कॅन्सल होते असं चाललं होतं. जाऊ दे जाऊ दे, चला. त्या दोघांची तर भारी मजा चालली. 65.
इकडे जातो का वरती?
हे पहिल्यांदा ट्रेनने प्रवास करते, तर ती खूप घाबरलेली आहे आणि मलाच बोलते येते गाडी येते गाडी.
आपलंच आहे ते.
मला वाटलं ये, मला वाटलं तू नेहमी प्रवास करतेस.
मी इकडे बसते ना खाली. नाही, मी नाही करत.
किती वाजता निघाली तू घरातून?
मी ना 8 वाजता, 8 नाही 6:30ला.
हा, त्यामुळं ते डब्बा भाऊजी नाही जेवले पण तसेच गेले.
नाही जेवले त्यांनी,
ती जेवणासाठी डब्बा घेऊन आले बिचारी आणि जेवलीच नाही कारण पाऊस आला आणि गाडी येते की नाही, गाडी येते की नाही.
जेवलेच नाही त्यांनी. मग हैराण झालो आम्ही.
तुझ्यासोबत तुझ्या पाहुण्याकडे येणार आहे मी. मी पण लग्नालाच येते सोलापूरला. हे नेहमी बसने जातात त्यामुळे ह्यांना थोडीशी अशी, तो तर रडायला लागला. नाही नाही की
अरे धरा.
आता काय खरं नाहीये. भूक लागली खूप, माहिती नाही कशामुळे. बस बस बस, नाही घेते परत घेते, त्याला द्या आधी.
ट्रेन येतच नाही असं वाटत होतं. पाऊस आहे जोरदार. पालघर साईडला पाऊस आहे सांगितलं, बोईसर पालघरला, आणि आला मुंबईला. असा कोसळला की सगळ्या गाड्या मागे पुढे मागे पुढे. ते तुम्हाला दिसत नाही. हे आहे.
7ला येते ही गाडी, 11 वाजले, बरोबर 11 वाजले. कंटाळवाणा प्रवास झालाय. आणि काल प्रचंड पाऊस होता बोलतात, आता कडकडीत ऊन आहे.
येऊन फ्रेश झाले आणि तर ललिताकडे आले. खूप कंटाळा आले. ए कुठं जायचं मला सांगा.
तुला वेळ मिळतो ते सांग आधी.
असं देऊ नको. मी बोलले तिला प्रचंड पाऊस आहे, असं थकले होते ट्रेनमध्ये. तिला म्हणले मी सगळं कॅन्सल करते आता. आणि जेवणाला बघा मामीच्या हातचं कारल्याची भाजी लई खाल्ली आपण लहानपणी, तिच्यासारखी बिलकुल जमत नाही.
हो, तीच आवडायची.
हा
नाही नाही, अजून पण कधी आले आवर्जून करून ठेवते मी.
नाही नाही, ती करते छान. हे कुरड्या खरंच चांगले आहेत ग, चवीला छान आहे ते.
हा, चवीला छान आहेत का आंबूस? हा, आंबूसपणा छान आहे.
आजीची हा आंबूस पण आहे.
हा, आपल्या ह्याच्यानंतर छान आहेत म्हणूनच म्हणलं हा, मेथीचीच आहे.
मेथीची, मेथी आहे का पालक आहे ग? मेथी कारलं. आणि तिला आज येते असं बोलले नव्हते मी. मामी कधी कधी काल गेले हा, तिच्यासारखं जमतच नाही.
काल जाताना करून घेतलं. हा, जाताना करून घेतलं. खरडा देऊ तुला?
थोडंसं द्या आई.
ते सगळं तिने करून आमरस आपलं ह्याचं काय म्हणतात त्याला, करून गेली होती, ते पण खाऊन पोरं गेले.
रस्सा पण छान करते. आणि
2-4 दिवस खाते मी तरी एकटी.
होय होय, पातेलं भरून करून घेतो मी बी.
पाव किलो एकदाच करायला लावते मी. मी एकटीच खाते.
<laughs>
नको मला.
आवडतं.
ललिताकडे जेवले, त्यानंतर मी ललिताकडे गेले. तो व्हिडिओ पूर्ण वेगळा शूट केला आहे, तो तुम्हाला उद्या दिसेल. आणि आत्ता मी आले लग्न घरामध्ये, इथं तयारी चालू आहे. ज्यांच्या नऊवाऱ्या पाठवले ते पोचले असतील. एकाचही यातला रेंज नाही आहे, नाहीतर समज व्हायचा. मी गावा ठिकाणी आले, पण पार्सल सगळ्यांना पोचलेलं आहे. नंतर तुम्ही जेव्हा चॅनलवरती पाहतील तर तुम्हाला वाटलं मॅडम रिप्लाय करत नाहीत, आधी मध्ये रेंज येते. काल निघाले तेव्हापासूनचा प्रॉब्लेम आहे. तर ऑफिसमध्ये मी सगळ्यांना सर्कल केलेलं आहे. रेंज आले की हा व्हिडिओ मी आउट करेन. तर शक्यतो सगळ्यांचं पार्सल भेटलं असेल. बिलकुल रेंज नाही आहे. माझा जो कॉन्टॅक्टचा नंबर आहे BSNLचा बिलकुल नाही. ह्याच्यामध्ये आत्ता थोडं थोडं येतं आहे, पण कुठलेही मेसेज वाचू शकत नाही किंवा मी त्यांना रिप्लायच देऊ शकत नाही, अशी माझी कंडिशन आहे. बहिणीच्या मुलीचं लग्न आहे, प्रचंड पाऊस येतो आणि इतकी गडबड होते. रेंज तर बिलकुल नाही आहे. ज्या कस्टमरचे सगळ्या साड्या ते पाठवलेत त्यांचे पोचलेत का नाही ह्याचंही मला मेसेज येत नाही आहे, पण शक्यतो सगळ्यांना पोचले असतील. आणि हा आमच्याकडे ह्या साडी खूप वापरण्यात येते. इरकल आहे काटापदराची. I think मध्ये कोणाचे तर मला शिवण्यासाठी पण आले, ती अशीच आहे. थोडासा रेंज त्याचा तो जो आहे ना तो सेट थोडासा ऑरेंज वाटतो आणि हा येल्लो आहे, हा इतकाच फरक आहे, पण लुक हा खूप छान दिसतो. हे असं पदराचं आहे, हे असं आहे इरकल रेशमीमध्ये. हा जास्त करून काय बोलतात रेड बॉर्डर मरून बॉर्डर असते. आता बरेचसे बॉर्डर निघालेत पण खूप छान दिसतात. ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आणि ह्या सोलापूरला साड्या भेटतात आणि लग्नामध्ये तुम्हाला मोस्टली ह्याच साड्या घातलेल्या दिसतील तुम्हाला जास्त करून. इरकलला खूप म्हणजे खूप मान आहे. ॲक्च्युली आधी रेशमी कॉटन हेच चालायचं. मी बेल्ट काढते तशीच बोलायला लागले तुम्हाला, पण लुक वाईज खूप छान दिसते. ही इरकल जी साडी आहे सोलापूर साईडला खूप चालते, पण मेन बेस जो असतो चेक्स आणि परत रेड कलर जास्त करून, आणि हा बॉर्डर जो आहे ना जास्त करून रेड कलरच असतं. आत्ता हे ग्रीन आणि ह्याच्यात हे थोडंसं पैठणी आणि ह्याचं जे येतं ना इरकल साडीचं कॉम्बिनेशन आहे. ह्याच्यावरती बॉर्डरवाले किंवा खणाचे ब्लाऊज खूप छान दिसतात, पण मला असं प्लेन आवडतं, माहिती नाही कारण काटापदराचं आवडतं. आणि मेन ह्याला हे असतं, हा पदर आहे ह्याचा. ह्याचे जेव्हा ड्रेसेसचा आपण विचार करतो, मला वाटतं एक आले मला साडी, कलर थोडासा चेंज आहे त्याचा, तर त्याचे ड्रेस बघायला भेटतील. ह्या साड्यांचे ड्रेस खूप छान दिसतात आणि चापून चोपून बसले. सेमी सिल्क आहे ही साडी, म्हणजे पूर्ण प्युअर नाही किंवा रेशम नाही. रेशम असेल ना त्याची किंमत खूप जास्त असते, सेमीची ठीक आहे, पण हे दोन्ही इन्क्लूड आहे आणि कलर खूप छान दिसतोय. मँगो कलरमध्ये ही येते साडी. तर आले गावाकडे तर इकडंच वेअर केले मी. ही साडी मी त्या साईडला कधी घेऊन जात नाही, इथंच असतात इरकल साड्या. मोस्टली लग्नाच्या ह्याच्यामध्ये जास्त करून इरकल साडीला खूप मान आहे. तर कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. घाई गडबडीमध्ये तयारी केली आणि बाकी काहीच वेअर जास्त केलेलं नाही आहे. केस बघा काय हालत झाले, कारण काल पावसाच्या ह्याच्यामध्ये मी अशी आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसली असेल, म्हणजे 7:30ला मला वाटतं घरातून निघाले, दादरला पोचले आणि दादरला पोचल्यावर 2 ते 2.5 तास वेट करावं लागलं. धुवाधार पाऊस होता, तो मी थोडासा शूट घेतले. रात्रभर जागी, गाडी कुठेही थांबायची कुठेही थांबायची, मी म्हणजे येऊन पोचते की नाही असं झालं होतं. लग्नासाठी जायचं ठरलेलं आणि माझं असं चाललं होतं की आज रिझर्वेशन करून दुसऱ्या दिवशी अक्षराला, नशिबाने मी आले लवकर. आणि सोलापूरला पण भरपूर पाऊस आहे, मी कुठेही कव्हर केलेलं नाही आहे. मेन माझा प्रॉब्लेम झाला आहे साड्यांचा, कारण ज्या साड्या मी पाठवलेत वास्तुशांतीच्या त्या पोचलेत, त्यांचे मेसेज आलेत, काय नाही काय हेच नाही, म्हणजे रेंजच नाही. तर ही साडी कशी वाटते नक्की सांगा. तर उद्याचं बघू, दुसरी साडी आहे तेही दाखवणार आहे. आणि सोलापूरमधले चादरी आणि ज्या साड्यांचे आहे ना ते कव्हर करण्याचा प्रयत्न करते. थोडं थोडंसं शूट घेणार आहे, कारण जमणार नाही आहे मला तेवढं करायला, कारण मेन कामं आहेत ते कामं करण्यासाठी आलेले आहेत, ते कामं उरकते. गेल्या वेळेस दुकानाचे बरेचसे शूट घेतले होते, त्याचे पत्ते त्यांच्याशी मला विचारावं लागेल, ते अलाउड केले तर मी सांगेन व्हिडिओमध्ये, कारण खूप जणांना ते मटेरियल आवडलं. एक सांगायचं राहून गेलं ह्याच्यामध्ये मला, मी मागे सरकते, मी पूर्ण दिसणार नाही. हां, इरकल साडीच्या नवाऱ्यांची खूप मागणी, मी स्वतः सोलापूरला आल्या, मी साड्यांचं शूट घेणार आहे, त्यातली जी साडी ज्या किमतीची असेल त्या किमतीमध्ये, तर इरकलमध्ये तुम्हाला 300 धरून 3 ते 3 म्हणजे 30,000पर्यंत पण भेटतात, म्हणजे जसं असेल तसं. आणि रेशम जे आहे ना त्याची खात्री ते लोकही देत नाही, तर मी सगळ्या ह्याच्या कव्हर करते. ही साडी तुम्हाला जर ह्याच्यामध्ये नऊवारीसाठी हवी असेल तर नक्कीच सांगा, लुक वाईज दिसतं. ऑलरेडी जे ह्याचा व्हिडिओ आहे घरचा, मैत्रिणीचा केलेला, ललिताचा, माझ्या बहिणीचा, तर त्यात तुम्हाला दिसणारच आहे. तर त्याच्यामुळे मला ह्याच्यात इतकं कवर करता येत नाही, कारण मी स्टँड छोटं आणले. ह्याचा पदर असाच येतो जो इरकलचा आहे तसा, आणि ह्याला गोंडे असतात ऑलरेडी, किंवा तुम्ही वेगळ्या पद्धतीने पण गोंडे, ह्याचे गोंडे तुम्ही बघू शकता, असे बांधलेले गोंडे आहेत आणि ह्याचा काठ असा आहे. मला इतकं व्यवस्थित दाखवता येत नाही, हे तुम्हाला आधीच सांगते. आणि कॉम्बिनेशन वेगळे आहेत, रेट वेगवेगळे आहेत, म्हणजे क्वालिटीनुसार. आमची लग्नाची तयारी झाली. ही कुणाचं लगीन आहे पिल्लू?
मामाची.
मामाचं लगीन आहे. आणि मला बोलते तुम्ही अजून साडी का नाही हे केली, नेसली नाही. आमच्या दोघींचं मेकअप झालाय, तर आम्ही छोटीचा शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे. आपण काढायचं? आणि खूप बोलकी आणि इतकं सगळं व्यवस्थित हवं असतं. हे बघा, कोणी नाही तयार झालं तेवढी छान तयार झाली. आवडतं तुला? काय नाव आहे तुझं?
सातवी.
सातवी?
सातवी.
सांदवी? ओके, सानवी.
सातवी. सातवी.
किती वर्षाची आहेस पिल्लू?
फाईव्ह.
5.
5 वर्षाची आहेस. तू यूट्यूब बघशील? ह्याच्यात येणार तू.
साधा तर मला येणं.
हा मग
रील्स बघते की.
अहो थांबा, मी यायला लागले.
तुम्ही दिसतच नाहीत, कशा येतील?
आता मी येणार, याच तिकडे मला जरा खाली.
मग जावा की.
काय होतं याच?
ही पक्की फेमस होणार आहे, हे लक्षात ठेवा, कारण प्रचंड हुशार आहे. आणि मी असं करते तर ती कॅमेरा असं करते, सगळं अँगल कळतं तिला. आताच्या मुलांना काही शिकवावं लागत नाही. थांबा, आपण दोघीचा फोटो काढू, कोण असू नसो, मस्तपैकी.
हिरो कुठे गेला? तयार केलीस का त्याला? केलीस तयार?
काय बोलायचं आहे काय?
काय तुला काय ड्रेस घेतली की विषय म्हटला जमा.
<laughs> माझी तयारी झाली आणि ह्या बहीण, हे म्हणजे नवरदेवाच्या बहिणी आहेत, बहीणच ना. तर मला बोलते, मला माहीत कुणाची?
मैत्रीण, नवरदेवाची हिची मैत्रीण.
ओके ओके, म्हणजे इथंच आहे, ह्या मुंबईला राहते.
हा
तिला मी पिनअप करायचं शिकवलं. साडी बघा कशी आहे. आणि मी तिला म्हणले 100 रुपये दे, आधी पैसे दे, मग पुढचा मेकअप करणार आहे. हिचं हेअरस्टाईल करायचं आहे. पण खूप छान आहे स्वभावाने. काल आल्यावर आमची अशीच ओळख झाली, म्हणजे माझ्यासारख्या मिळत्या जुळत्या आहेत. ती एक आहे, अजून एक आहे. दे पैसे आधी.
देते मेकअप झाल्यावर, पूर्ण हेअरस्टाईल झाल्यावर.
अरे बघ, म्हणजे कुठे गेलं तरी सुटका नाही आहे माझी. सगळ्यात ॲक्टिव्ह नवरदेवाची बहीण प्रज्ञा, उमरग्याला राहते. शिक्षण डबल ग्रॅज्युएशन झालं आहे आणि इतकी मनमिळाऊ आहे, इतकी छान आहे स्वभावाने. मग तिला थोडासा अंदाज आला की मी काहीतरी असं हे करते म्हणून, तर मला बोलते चालेल तुम्ही थोडंफार घ्या. काल तू बोलली असतीस तर आपल्या हळदीचं मस्त मी कवर केलं असतं. ही तिची छोटी, तर खूप छान आहे आणि सगळं मॅनेज करते. म्हणजे मला ते खूप नवल वाटलं, म्हणजे आमच्याकडे लक्ष देणं, घर बीर. कुणासारखी आहेस तू, आईसारखी की बाबांसारखी?
दोघांसारखे.
आहे दोघांसारखी नाही आहे.
नाही.
नाही, स्वभावाने पण दोघांसारखे.
काकाच्या.
जरा निरा हे करा की.
चला हा थांबा, त्यांचं मेकअप करून देते थोडंसं. पैसे द्यायचे आता, विना पैशाचे करणार नाहीये, आधीच सांगते.
हा. ओके ओके.
आणि कॅमेरामध्ये दिसायला पाहिजे पैसे देताना, नक्की दिसेल हा?
हा आहे
नाही, हिला नाही, हिने लय काम केले. नाही, मी तिला सकाळी पण विचारायला गेले.
मला डबल ऑफर आहे मला तर.
नाही, मी आले की नाही मदतीला काय करायचं का? नाही, तिला नाही, तिला नाही, कारण ती एवढी काम करायला लागली. ती हेअरस्टाईल केली मस्तपैकी, कशी वाटायला?
घ्यावं लागतं तिथे नेऊन.
चालेल, thank you.
नवरदेवाच्या बहिणीची मी तयारी करते आणि असं ओपनली हेअर ठेवून त्याच्यावरती तो ब्रॉच लावला आहे आणि बसत नव्हता एकतर, आणि त्याच्यात इतकी घाई करतात आमच्याकडे, इतकी घाई करतात तुम्ही विचारच करू शकत नाही. पार्लरवाली आली तरी तुम्हाला जमणार नाही, बिलकुल वेळ देत नाहीत, कारण एका पाठोपाठ एक एक कार्यक्रम असतात. मला जसं जमलं तसं केलं, पण दोघींची हेअरस्टाईल खूप छान झाली, मेकअपसुद्धा त्यांना आवडला. थोडाफारच केलो होतो. हे अशी आमच्या गावाकडची लगबग लग्नाची.
अशी आमच्याकडे लग्नाची गडबड असते, मेकअप असू दे, हे असू दे, काही सुधरू देत नाही. फक्त नावाला आम्ही नवरदेवाच्या बहिणी असतो, कामाला पुढे मेकअप नसतंच असं आहे.
पुढं मेकअपला माग.
चला कलवरीला हलवावं लागतं.
अशी पंगत असते आणि जेवण सगळे वाढतात. जेवणामध्ये होती चपाती, भाजी, गुलाबजामुन, आमटी, वांग्याची भाजी आणि चटणी. आणि हे रुखवत आहे. रुखवत म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, मी थोडंफारच याचं शूट घेतलं. असं छान रुखवत सजवलेलं. लग्न झाले, आले मी, म्हणजे इथे घरी मामाकडे आले. प्रचंड पाऊस होता, पण लग्नाच्या वेळेस आणि हळदीच्या वेळेस पाऊस नाही लागला, ते नशीब. आणि मी कुठलंही जास्त शूट घेऊ शकले नाही, कारण कार्यक्रमात कार्यक्रम करणं महत्त्वाचं असतं आणि बरेच जण कॅमेरा फेस नसतात गावाकडे, हेही मी तुम्हाला सांगते. लग्नामध्ये धावपळ ते करायचं असतं, त्याच्यामुळे मला बाकी कुठलंही जमलं नाही. तर असा माझा लुक आहे, जो दिसतो की नाही मलाच माहिती नाही. हां, असं तर बघते मी, कारण खूप घाईमध्ये गावी आले, बरेचसे कामं आहेत गावाकडे, ते सगळं करून घ्यायचे. पण जे मला जमेल ते मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया कसं कसं जमतंय, कारण काहीच प्लॅन नाही आहे माझा.